मार्केटमध्ये जगाच्या बाजारपेठेत आम्हाला खुलं वावर दे, आम्ही कुणाच्याच बापाला भेट नाही. बरोबर आम्हाला भाव मिळतोय, बरोबर आपल्या बाजारपेठेला भाव मिळतोय. आणि सर्वात दुर्दैव तुम्हाला शेवटचा मुद्दा सांगतोय, एक मिनिट, एक मिनिट. 2000ची ज्यावेळेस मागची लोकसभा झाली त्याच्यामध्ये साहेब आपल्याला त्यामध्ये एकरी उत्पादन आम्हाला सर 6 क्विंटल मिळाले किंवा जास्तीत जास्त 4 क्विंटल. सोयाबीनचा भाव आहे साहेब 3500.
दिवाळी झाली त्यावेळेस आनंदाचा शिदा मिळाला. आताच्या दिवाळीला मिळाला का हो काय? ना आनंदाचा शिदा, ना लाडक्या बहिणीची दुरावस्था आणि ना शेतकऱ्यांना कर्जमुक्ती. आज हो का ही आज हीच वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी साहेब आपल्यात आलेले आहेत. आणि मी शेतकरी कोण बोल, इथले शेतकरी श्री अनिलजी गोरे हे त्या ठिकाणी पहिल्यांदा बोलतील.
दादा धन्यवाद. संकटाच्या काळामध्ये मी शेतकऱ्याच्या वतीनं खरं तर डॉक्टर चेतन बोराडे ओम बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायचं का ईव्हीएम मशीनवर, हे वास्तव आहे साहेब. आणि शेवटी मी जाता जाता साहेब माझ्या लहानपणी जेव्हा माझा बापा कष्टकरी शेतकरी होता त्यावेळेस माझ्या